Audio Jungle.
नमस्कार. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर तर्फे बिनधास्त न्यूज पोर्टलच्या विशेष बातमीपत्रात मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. काव्यगंधाची उधळण करीत सरला गौरव अभिजात मराठी सोहळा 2025. विक्रमी उच्चांक गाठत तब्बल 22 कविता संग्रहाचे प्रकाशन. छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीत मराठीचा गजर. मराठीचे शिलेदार प्रकाशन संस्थेतर्फे सर्व साहित्यिकांचा मानपत्र, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह व विशेषांकाची प्रत देऊन सत्कार. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूरतर्फे आयोजित गौरव अभिजात मराठी 2025 या कार्यक्रमात भव्यदिव्य राज्यस्तरीय पुस्तक प्रकाशन सोहळा व राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा दिनांक 7 मे 2025 रोजी भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद सभागृह व संशोधन केंद्र, छत्रपती संभाजीनगर येथे थाटामाटात संपन्न झाला. या प्रसंगी मराठवाड्याचे लोकप्रिय शिक्षक आमदार आदरणीय विक्रमजी काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सोहळ्याचे उद्घाटक शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या डॉक्टर पद्माताई जाधव वाकुरे या उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमासाठी यशवंतराव चव्हाण सेंटर बुलढाण्याचे सचिव माननीय नरेशभाऊ शेळके, शिवव्याख्याते डॉक्टर बालाजी जाधव, शिवव्याख्याते AB Pathan, मराठीचे शिलेदार समूहाचे विश्वस्त प्रमुख अरविंद उरकुडे, माननीय अशोक लांडगे, ज्येष्ठ कवयित्री, लेखिका व साहित्यिका तसेच मराठीचे शिलेदार समूहाच्या मुख्य परीक्षक व सहप्रशासक स्वाती मराडे आटोळे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या माय मराठीला अभिजात दर्जा प्राप्त झाल्यानंतर भाषा सक्षमीकरणाच्या उदात्त हेतूने आयोजित या कार्यक्रमाचे आयोजक मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूरचे संस्थापक, संपादक, अध्यक्ष आदरणीय राहुल पाटील सर व त्यांची सर्व प्रशासकीय टीम उपस्थित होती. छत्रपती संभाजीनगर येथील आयोजन समितीमध्ये डॉक्टर पद्माताई जाधव, उद्योजक विजय शिर्के, मुख्य परीक्षक व ज्येष्ठ कवी विष्णू संकपाळ, शिवव्याख्याते अखिल पठाण, ज्येष्ठ कवयित्री वर्षा मोठे, आयोजक प्रशांत ठाकरे व कोषाध्यक्ष सविता पाटील ठाकरे इत्यादी सदस्यांनी मोलाची कामगिरी बजावली. आपल्या अध्यक्षीय भाषणात आमदार विक्रम काळे साहेबांनी मराठीचे शिलेदार समूहाचे मनापासून कौतुक केले व मराठी भाषा अधिकाधिक श्रीमंत व समृद्ध व्हावी यासाठी आपले मराठीचे शिलेदार समूहाचे शिलेदार हे सैनिक काम करीत असलेल्या प्रयत्नांची वाहवा केली. सोबतच येणाऱ्या काळात प्रत्येक शाळेत मराठी विषय शिकवण्यावर भर असेल व त्यासाठी शासनाच्या प्रयत्नांचीही माहिती या प्रसंगी आमदार काळे यांनी दिली. आपल्या उद्घाटनपर भाषणात डॉक्टर पद्माताई जाधव यांनी मराठीच्या सक्षमीकरणासाठी राबवत असलेल्या अनेक उपक्रमांची थोडक्यात ओळख करून दिली व येणाऱ्या काळात साहित्य विश्वाला अनेक नवीन साहित्य व साहित्यिक लाभणार असल्याचे अभिमानास्पद उद्गार यावेळेस त्यांनी काढले. या प्रसंगी मुख्य अतिथी म्हणून आदरणीय नरेशभाऊ शेळके यांनी मराठी हीच आपली मातृभाषा आहे व मराठीतून शिकाल तरच टिकाल हे अधोरेखित करताना माय मराठीच्या सक्षमीकरणासाठी सर्वांनी पुढे येण्याची गरज या प्रसंगी विशद केली. प्रसिद्ध शिवव्याख्याते व कीर्तनकार डॉक्टर बालाजी जाधव यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात मराठीच्या सार्वत्रिकरणावर भर दिला, तर शिवव्याख्याते व आयोजक ए.व्ही. पठाण यांनी मराठी हीच आपली कर्मभाषा असल्याचे उद्गार यावेळेस काढले. आयोजित या पुस्तक प्रकाशन प्रसंगी तब्बल मराठीचे शिलेदार प्रकाशन संस्थेच्या 22 काव्यसंग्रहाचे दिमाखात प्रकाशन झाले. सर्व सन्माननीय अतिथींच्या हस्ते गौरव अभिजात मराठी 2025 या राहुल पाटील यांनी संपादित केलेल्या विशेषांकाचे ही प्रकाशन या प्रसंगी करण्यात आले. सोनप्रहर, मंगलता, काव्यसाधना, सख्यारे, काव्यांजली, विराजणीय भाग 2, स्पंदन, आठवांचे निकारे अशा अनेक काव्यसंग्रहाच्या रूपानं मराठीचे साहित्य अधिकाधिक समृद्ध करण्यात आले. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात मराठीचे शिलेदार समूहाचे सर्वेसर्वा आदरणीय राहुल पाटील सर यांनी माय मराठीच्या सक्षमीकरणासाठी गेल्या 10 वर्षापासून संस्थेद्वारा करण्यात येणाऱ्या प्रयत्नांची उपस्थित यांना ओळख करून दिली व येणाऱ्या काळात त्यांच्या मनात असलेल्या भाषा सक्षमीकरणाच्या अनेक संकल्पनांची उपस्थित साहित्यिकांना कल्पना दिली. या प्रसंगी सर्व सन्माननीय अतिथीसह मान्यवरांचा सत्कार सोहळाही आयोजित करण्यात आलेला होता. मराठवाडा भूषण व शैक्षणिक क्षेत्रात अतुलनीय योगदान देणाऱ्या श्रीमती वर्षा देशमुख यांचाही या प्रसंगी मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. द्वितीय सत्रात राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेत जवळपास राज्यातील व राज्याबाहेरील 58 कवी कवयित्रींनी सहभाग नोंदविला होता. यात पुणे जिल्ह्यातील कवयित्री सिंधू बनसोडे यांचा प्रथम क्रमांक, सिंधू बोदेले नागपूर यांचा द्वितीय क्रमांक, तर ज्येष्ठ साहित्यिक नागोराव सोनकुसरे नागपूर यांचा तृतीय क्रमांक आला. यामध्ये प्रथम क्रमांक असलेल्यांना 3000 रुपये, द्वितीय 2000 रुपये व तृतीय 1000 रुपयाचे रोख पारितोषिक, मानपत्र, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह असे बहाल करण्यात आले. तसेच उत्तेजनार्थ प्रत्येकी 10 कवी कवयित्रींना 500 रुपयाची रोख पारितोषिक मुख्य अतिथींच्या हस्ते वितरित करण्यात आले. काव्यवाचन स्पर्धेसाठी मुख्य अतिथी म्हणून प्रसिद्ध कवयित्री व लेखिका सौ अनिता व्यवहारे, अहिल्यानगर यांच्या हस्ते व संस्थापक अध्यक्ष राहुल पाटील यांच्या उपस्थितीत विजेत्यांना पुरस्कार वितरित करण्यात आले. मुख्य आयोजक व उद्घाटक डॉक्टर पद्माताई जाधव वाखोरे यांच्याकडून या प्रसंगी सुरुची भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. मराठीचे शिलेदार समूहाचे सहप्रशासक वैशाली अंड्रसकर चंद्रपूर, सविता पाटील ठाकरे सिल्वासा, तारका रुक्मडे अर्जुनी मोरगाव गोंदिया, उर्मी घरत पालघर, प्रतिमानंदेश्वर चंद्रपूर, वृंदा करबरकर सांगली, श्री विष्णू संकपाळ छत्रपती संभाजीनगर, संग्राम कुमठेकर लातूर, हंसराज खोब्रागडे गोंदिया, प्रशांत ठाकरे सिल्वासा, रजत डेकाटे नागपूर, स्वाती मराडे आटोळे पुणे, शर्मिला देशमुख घुमरे बीड यांचेही बहुमोल सहकार्य लाभले. या बहारदार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठीचे शिलेदार समूहाच्या मुख्य परीक्षक, प्रशासक तथा कोषाध्यक्ष सविता पाटील ठाकरे, प्रशांत ठाकरे व विष्णू संकपाळ यांनी केले, तर आभार आयोजक व कवयित्री वर्षा मोटे पंडित यांनी मानले. आयोजित समारंभास मराठवाड्यातील तसेच महाराष्ट्राबाहेरील काव्यप्रेमी, कवी, कवयित्री, लेखिका, लेखिका, पत्रकार, शिक्षणप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तांकन प्रशांत ठाकरे सिल्वासा, व्हिडिओ जर्नलिस्ट रजत डेकाटे व मुख्य संपादक राहुल पाटील, छत्रपती संभाजीनगर.